सातारा शहर सायकलिंगचे शहर म्हणून ओळख होईल. सातारा भणंग मार्गे मेढा सातारा रॅलीचे विविध ठिकाणी स्वागत. वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा देणाऱ्या सायकलिंग क्लबला कायमच सहकार्य. माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले. सातारा येथील हुतात्मा स्मारकापासून सकाळी सातारा सायकलिंग क्लब यांच्या वतीने सातारा भणंग मार्गे मेढा बाजार चौक ते परत सातारा अशी सायकल रॅलीचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजन करण्यात आले. प्रारंभी संतोष शेडगे व मित्रपरिवार यांच्या वतीने झेंडा दाखवून प्रस्थान करण्यात आले. जावळीच्या नयनरम्य परिसरातून ही रॅली जात असताना विविध गावच्या लोकांनी स्वागत केले. भडंग येथील मोहन जगताप मित्रपरिवार व ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित एनर्जिक पेय व पाणी देऊन स्वागत करण्यात आले. मेढा या ठिकाणी रॅलीचे आगमन होताच सुमधुर संगीत गीतांनी सायकल स्वारांचे एनर्जीचे पाऊस वाटण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माजी संचालिका मालन जगताप, रवींद्र देशमुख, सुहास पाटील, प्रवीण गाढवे, विजयकुमार राव, रवींद्र शिंदे, भडंग सरपंच गणेश जगताप, अनंत जाधव, सचिन जाधव व नागेश साळुंके, शेगर जाधव, महेंद्र जगताप, नथुभाऊ जाधव व ग्रामस्थ उपस्थित होते. मेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी मेढा व भणंग ग्रामस्थांनी केलेल्या सहकार्याबद्दल सायकलिंग क्लबचे संतोष शेडगे, डॉक्टर सुधीर पवार, अंकित जगताप यांनी धन्यवाद मानले. सातारा ऑफिसर क्लब येथील सांगता प्रसंगी सातारा शहर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील आलेल्या सायकलस्वारांचा यावेळी सन्मान करण्यात आला. त्यावेळी नामदार भोसले पुढे म्हणाले की साताऱ्यात पर्यावरणपूरक रॅलीच्या माध्यमातून लोकात पर्यावरणाचा संदेश सायकलिंग क्लब कायमच करत असून यामागे व यापुढे या सर्वांच्या समस्यांचे नक्कीच नियोजन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले आहे.